Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
भाजपा नेत्या आमदार चित्रा वाघ यांच्या शुभ हस्ते व आमदार विक्रांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत कामोठे येथे जयेंद्र हरिश्चंद्र जोशी यांच्या भाजप जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन रविवार दिनांक 9 नोव्हेंबर रोजी पार पडले. या कार्यक्रमादरम्यान महिलांसाठी खास खेळ खेळ रंगला पैठणीचा या खास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांना अनेक खेळ खेळण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली. या दरम्यान आमदार चित्रा वाघ यांनी महिलांशी संवाद साधला, तसेच जयेंद्र जोशी यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे कौतुक केले. या कार्यक्रमात लकी ड्रॉद्वारे 50 महिलांना पैठणी व बक्षीस दिल्यानंतर तर विशेष 5 आकर्षण पारितोषिकही देण्यात आली. तसेच कर्तृत्ववान महिलांचा विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी उपस्थित कोकणमाडा माजी अध्यक्ष बाळासाहेब पाटील, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, राजकुमार पाटील, हरिश्चंद्र जोशी व अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी या सोहळ्याला उपस्थित राहून या सोहळ्याची रंगत वाढवली.
नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या ताई परिक्रमा करत असतात, त्यांना देखील आपण शुभेच्छा देणार आहोत. तत्पूर्वी या नारी शक्तीचा सन्मान आपण या ठिकाणी करीत आहोत. प्रशासकीय विभाग, महिला सक्षमीकरण, वैद्यकीय विभाग, संस्कार विभाग, शैक्षणिक विभाग.
येणार आहे. किती पैठण्या रे? बापरे, 50 पैठण्या. आज काय खरं नाही. काढू, वाचू, कोण आहे?
न भूतो न भविष्यती. माझ्या आयुष्यातील असा अविस्मरणीय आजचा क्षण होता. तर विक्रांतदादांच्या आशीर्वादामुळे हा दिवस मला आज बघायला भेटला. चित्राताई वाघ म्हणजे खरोखर महाराष्ट्राची रणरागिणी, म्हणजे महाराष्ट्राची वाघीण ती आज आपल्या कामोठ्यामध्ये खरोखर. आणि ती पण आपल्या, मी एक छोटासा कार्यकर्ता आहे, माझ्या ऑफिसच्या ओपनिंगला त्या आल्या. खरोखर मला शब्दात मी ते सांगू शकत नाही, पण खरोखर खूप आनंद झालेला आहे या गोष्टीचा. महिलांचा सत्कार केला, त्यासुद्धा अशाच सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात काम करत आहेत, पण त्या कधी त्यांच्या कार्याचा कधी पब्लिसिटी कधी केला नाही त्यांनी. मग त्यांचा कोणीतरी सत्कार करावा हा माझ्या मागचा उद्देश होता. म्हणून मी आजचा हा कार्यक्रम निव्वळ त्यांच्यासाठी ठेवलेला होता, का लोकांना त्यांच्याबद्दल सुद्धा एक आदर असावा म्हणून आपण त्यांचा हा कार्यक्रम ठेवला होता. काय, मी 10 वर्षे काम करत आहे, पण कधी त्यांनी म्हटल्याप्रमाणे मी कधी पिक्चरमध्ये आलो नाही.
खरं आनंदाचा क्षण आहे की जयेंद्र जोशीसारखी एक युवक शक्ती जी गेल्या 10 वर्षापासून समाजकारणामध्ये कार्यरत आहे आणि त्यामुळे महिला असो, युवक असो, इथले आणखीन काही प्रश्न असो, यांच्यासाठी या वॉर्डमध्ये तरी हक्काचं असं व्यासपीठ हे आज त्या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. या विधानसभेला हिरे मिळालेले आहेत. प्रशांतदादा ठाकूर आमचे विधानसभेचे आमदार आहेत, तर विक्रांत पाटील आमचा विधान परिषदेचा आमदार आहे आणि त्यामुळे ही युवा शक्ती जी आहे ही यांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी एकवटताना दिसते. त्यामुळे येणाऱ्या दिवसात आज मी जयेंद्रच्या कार्यालयाचं सुद्धा उद्घाटन केलं. हे कार्यालय म्हणजे गोरगरिबांसाठी, अडचणीत असलेल्या लोकांसाठी एक हक्काचं व्यासपीठ असणार आहे आणि तिथून निश्चितपणे मग आमचे प्रशांतदादा असतील, आमचा विक्रांत असेल, यांच्या माध्यमातून लोकांना न्याय देण्याचा, लोकांची देवाभाऊंची जी कामं आहेत ती घरोघरापर्यंत पोहोचवण्याचं काम या कार्यालयातून होईल हा मला विश्वास आहे. असं आहे की आम्ही कार्यकर्ते आहोत, आमचं काम आहे काम करत राहणं आणि भारतीय जनता पार्टी असा या राज्यातला एकमेव असा पक्ष असेल की जो काम करतो त्याच्या मागे पार्टी उभी राहते. त्याला तिकीट मिळणार नाही मिळणार, काय होणार हे मी काय विक्रांत काय कुणी सांगू शकत नाही आणि त्यामुळे जे कोणी असतील त्यांना निवडून आणायची मात्र जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे. म्हणून जयेंद्रने अतिशय चांगलं काम चाललंय, त्याला आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा.
Thank you.
Thank you.